नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पर्यटन स्थळाची माहिती या यूट्यूब चॅनलवर. आता आपण महाराष्ट्रातील 3 उन्हाळी पर्यटन स्थळे याच्याबद्दल संपूर्ण माहिती, ते कोठे आहेत आणि किती किलोमीटर आहेत याची माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, महाराष्ट्र हे राज्य भारतातील प्रमुख राज्य आहे. येथे मार्च ते जून कडाक्याचे ऊन असते, त्यामुळे शाळा, कॉलेज आणि सरकारी कर्मचारी यांना सुट्टी असते. त्यामुळे बरीच पर्यटक पर्यटन स्थळ पाहण्यासाठी घराबाहेर पडत असतात. म्हणून महाराष्ट्रातील उन्हाळी सुट्टीचे सुंदर पर्यटन स्थळे याच्याबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 1. लोणावळा खंडाळा हे उन्हाळी सुट्टीचा मनमुराद आनंद घेण्यासाठी उत्तम ठिकाण आहे, कारण उन्हाळ्यामध्ये या पर्यटन स्थळाच्या सभोवतालचे वातावरण सुंदर आणि खूपच आल्हाददायक असते. या ठिकाणी असलेले नैसर्गिक दऱ्या, किल्ले आणि विविध वनस्पतींनी वेढलेले तलाव हे खरे पर्यटकांचे आकर्षक आहे. 2. लावासा हे पुण्याजवळील वसलेले खाजगी सुनियोजित शहर आहे. हे भारतातील पहिले हिल स्टेशन आहे. येथे नयनरम्य लँडस्केप, सुनियोजित पायाभूत योजना, मनोरंजन क्रियाकलापांसाठी खूपच प्रसिद्ध आहे. 3. मालवण हे महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण आहे, ज्या ठिकाणी आपल्याला आश्चर्याचे समुद्रकिनारे, किल्ले, मंदिरे आणि वन्यजीव अभयारण्य पाहायचे मिळते. म्हणून या ठिकाणी पर्यटकांची खूपच गर्दी असते. मित्रांनो, हे उन्हाळी सुट्टीसाठी खास पर्यटन स्थळे आहेत. अशा नवनवीन पर्यटन स्थळाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.